नमस्कार मित्रांनो, digital VAIBHAV यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. ज्या शेतकऱ्यांनी mahadbt कृषी योजना अंतर्गत फॉर्म भरले होते अशा सर्व शेतकरी म्हणजे 1 लाख शेतकऱ्यांची निवड झालेली आहे या योजनेमध्ये. तर ती संपूर्ण लिस्ट, तुमची यादी कशी डाउनलोड करायची, तुमचं नाव यादीमध्ये आहे का नाही, संपूर्ण माहिती सांगणारे. नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असे नवीन व्हिडिओ अपडेट घेऊन येतात. सो चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. mahadbt कृषी योजना 1 लाख शेतकऱ्यांची निवड झालेली आहे. त्या यादीमध्ये तुमचं नाव कसं चेक करायचं आहे अगदी सोप्या पद्धतीत सांगणार आहे. तर शेतकऱ्यांना विविध योजनेअंतर्गत विविध अंतर्गत अवजार, यंत्र, पॉवर टिल, ठिबक सिंचन, तुषार सिंचन, शेततळे, पाईप, फळबाग लागवड तर संबंधित यंत्रणासाठी अर्ज केलेले आहेत, परंतु आपली निवड झाली का नाही हे माहीत नाही. त्यामुळे अविवाहित विवाहित कालावधीमध्ये कागदपत्र अपलोड न केल्यामुळे निवड रद्द होते. यामुळे शेतकऱ्यांना पुन्हा नवीन अर्ज भरावा लागतो. त्यामुळे मी तुम्हाला तुमच्या यादीमध्ये नाव कसं चेक करायचं हे सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना योजनेमध्ये आपले नाव निवड झाली आहे की नाही ते पाहण्यासाठी गुगलवरती योजना mahadbt list यादी पाहत असतात, परंतु नवीन यादी मिळत नाही. जर यादी मिळायचीच तर नाव सापडत नाही, परंतु शेतकऱ्यांना खूप वेळ वाया जातो. आम्ही तुम्हाला योजनेमध्ये आपली निवड झाली का नाही समस्त मोबाईलवरती एका मिनिटात सांगणारे यादी कशी यादीमध्ये तुमचं नाव आहे. त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला लिंक दिले, तिथून तुम्ही डायरेक्ट यादी डाउनलोड करू शकता. ती यादीमध्ये तुम्हाला कृषी विभाग mahadbt कृषी यंत्रकरण सोडत 2/1/2024, अखेर गाव, तालुका, जिल्हा A to Z माहिती दिलेली आहे. तिथे तुमचा ॲप्लिकेशन नंबर. ही यादी 4776 पानांची आहे. 1 लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांची निवड झालेली आहे. त्यामुळे यादीमध्ये नीट नाव चेक करा आणि तुमच्या योग्य ती कागदपत्रे अपलोड करून नक्कीच या योजनेचा फायदा घ्या. इथे तुम्हाला गावाचे नाव, तालुका, जिल्हा, तुमचे नाव, जेंडर, कशासाठी भेटलेले आहेत, किती बेनिफिट झालेलं आहे, KYC scheme कुठली, अशी संपूर्ण A to Z माहिती दिली आहे. त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा अपलोड करण्यात आले, त्यामुळे जॉईन करा. चला तर मित्रांनो, अशा भेटू नवीन व्हिडिओ अपडेटसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.